शहापूर सारलांब्याचा गणेश तुपे, कवी पत्रकार, जाम भारी माणूस ना, माणूस की त्याला बाबा बोलून फायदा नाही. एक कार्यक्रमात त्यांना ना मला बोलवलं होता, माझ्या अंगाशीच बसलं होतं ना खुर्चीला खुर्ची लावून. मग त्याही माझी कला बघितली ना, माझ्या कलेची दखल घेतली का नाही? खाऊ काम आहे का कलेची दखल घेतली बोलला म्हणजे माणूस लय भारी, जाम भारी. बरं मी प्रत्यक्षात भेटलो का नाही त्यांना? मग प्रत्यक्षात मी बघितला, जाम माणूस की ना. त्यांच्या कविता आहेत मुरबारी शहापूर भाषेत, बाबा बोलून फायदा नाही, सूद नाही. मग वंबेरा काय ना आलवाट काय ना वंचल काय, अशा त्यांच्या कविता आहेत. मग लय भारी माणूस ना तो. अखिल भारतीय कलावंतांचा तो आपला सरलांबा पट्ट्याचा अख्खा अध्यक्ष आहे का नाही तेवढ्या पट्ट्याचा. मग जाम भारी माणूस. कसं आहे, चांगल्या माणसाची चांगलीच बात निघते, असं आहे का नाही? बरं चलू का मी? एवढंच सांगा दादाला. हं? बरं चलतो.
मंडळी, आता तुम्ही जी व्हिडिओ बघितली, जी काही भाषा ऐकली, ती भाषा आहे उत्तर कोकणातील शहापूर मुरबाडीकरांची ही भाषा. आणि आता तर शहापूर मुरबाडीकरांना या भाषेचा तर आता सार्थ अभिमान वाटू लागला आहे. मुरबाडी बाई माणूस प्राची पाटील याने सुद्धा ही भाषा पुढे नेण्यासाठी खूप असे प्रयत्न केले आणि त्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलला तुम्ही ही पाहू शकता की नक्की कोण आहे मुरबाडी बाई माणूस प्राची पाटील. आता मंडळी, हीच भाषा बोलणारी काही लोक ही काही लोकांना ही साधीसुधी वाटतात, परंतु दिसतं तसं नसतं, अर्ध्या हलकुंडानं पिवळं व्हायचं नसतं. आता मुरबाडी भाषा बोलणारा मुरबाडी बाप्या माणूस खंडूदादा नेमका कोण आहे हे सांगणारा आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी गणेश तुपे आणि मंडळी आपण पाहत आहात GTinfo channel. नाव नंदकुमार दत्तात्रय शिंदे. मुरबाड तालुक्यातील शिरगाव या गावी एक मार्च एकोणीसशे नव्वद रोजी जानकीबाई दत्तात्रय शिंदे यांच्या पोटी एक अष्टपैलू रत्न जन्माला आलं. गरिबी तर याच्या पाचवीला पुजलेली होती, परंतु गरिबीवर याने मात करत शिवले कॉलेजमध्ये बी एचे शिक्षण पूर्ण केले. नंदकुमार शिंदे उर्फ खंडूदादा यांना ही ग्रामीण भाषा लहानपणापासूनच आवडते. मंडळी, असं म्हणतात ना, वेश असावा बावळा परी अंगी असाव्या नाना कला. खंडूदादामध्ये काय नाना कला आहेत हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. नंदकुमार शिंदे हे मिमिक्री मॅन, मेहंदी, टॅटो, बोलक्या बाहुल्यांचं शो, तसेच चित्रकार, मूर्तिकार, अभिनेते, रांगोलीकार अशादी इत्यादी कला या खंडूदादामध्ये आहेत. पंढरपूरच्या विठुरायाच्या मंदिरात आषाढी एकादशीच्या दिवशी दरवर्षी तसेच दिवाळीच्या पहिल्या दिवशी रांगोळी काढण्याचा पहिला मान हा खंडूदादाचा असतो. थायलंडच्या मंदिरात जाऊन रांगोळी काढून प्रथम क्रमांक खंडूदादाने पटकावला. थायलंडचे गव्हर्नर सुफान यांच्या हस्ते खंडूदादांना पुरस्कार मिळाला. तसेच फ्रान्स, थायलंड इतर देशामध्ये जाऊन खंडूदादाने पुरस्कार मिळवले.
आतापर्यंत खंडू दादाला काय काय पुरस्कार मिळाले या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे आपण पाहूया. माजी मुख्यमंत्री श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने पुणे जिल्हा आयोजित उद्धवश्री दोन हजार बावीस पुरस्कार त्यांना प्राप्त झाला. Superstar all social media welfare फाउंडेशनतर्फे मुरबाड गौरव पुरस्कार दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा त्यांना प्राप्त झाला. कोकण विभाग पदवीधर संघ मुंबईतर्फे उत्कृष्ट रांगोळीकार म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आले. कला संस्कार प्रतिष्ठान सरलगावतर्फे कला संस्कार पुरस्कार दोन हजार सोळामध्ये त्यांना प्रदान करण्यात आला. स्वर्गीय अजयदादा मधुकर घुडे स्मृती सन्मान दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा त्यांना प्राप्त झाला. मुरबाड तालुका कुणबी समाजोन्नती मंडळ तर्फे उत्कृष्ट रांगोलीकार म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आले. कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय ठाणे आयोजित युवा तरंग दोन हजार चौदामध्ये रांगोळी स्पर्धेत त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. शहापूर मुरबाड कल्याण कला महोत्सव दोन हजार तेरामध्ये रांगोळी स्पर्धेत त्यांना प्रथम क्रमांक मिळाला. मुद्रा एज्युकेशन ट्रस्ट मुंबई आयोजित चित्रकला स्पर्धेत त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. प्रगती प्रतिष्ठान मुरबाड आयोजित मिमिक्री स्पर्धेत प्रथम क्रमांक त्यांनी पटकावला. महाराष्ट्र युवक काँग्रेस कमिटी आयोजित ठाणे व पालघर जिल्हास्तरीय भव्य किल्ले स्पर्धेत त्यांना प्रथम क्रमांक मिळवला. मंडळी, त्या व्यतिरिक्त नंदकुमार शिंदे यांनी सामाजिक कार्य कोणकोणते केले, कोणकोणत्या समाजसेवेला त्यांनी जोड दिली हे आपण पुढील प्रमाणे पाहूया. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या आर्थिक मदतीसाठी मुरबाड तालुक्यात रांगोळी स्पर्धेचे आयोजन केले होते. सदर मिळालेली रक्कम दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री सहायता निधीस त्यांनी दिलेली आहे. ठाणे जिल्ह्यातील पहिली अंगणवाडी डिजिटल त्यांनी केली. या कार्याबद्दल महमहोदय राज्यपाल श्री विद्याशंकर राव यांच्या हस्ते तीन मार्च दोन हजार सोळा रोजी त्यांना सन्मानित सुद्धा करण्यात आलं. लायन्स क्लब ऑफ मुंबई यांच्या सामाजिक उपक्रमातील डिजिटल ग्राम खानिवरे या उपक्रमात सहभागी होऊन संपूर्ण गाव भिंतीचित्राने त्यांनी सुशोभित करणे केले होते. पिंपरी चिंचवड महानगरपालिकातर्फे विचार प्रबोधन पर्व दोन हजार बावीसमध्ये आयोजित संयुक्त जयंती महोत्सवामध्ये त्यांनी सहभाग घेतला. यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्या जीवनावर आधारित रांगोळी प्रदर्शनाचे कार्य त्यांनी संपन्न केले. आतापर्यंत विविध सामाजिक विषयांवर अकरा रांगोळी प्रदर्शने त्यांनी भरवून समाजामध्ये जनजागृती सुद्धा केली. हे नंदकुमार शिंदे यांच्यामार्फत इतर उल्लेखनीय कार्य सुद्धा त्यांनी केलेले आहे.
काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित तालुक्यातील रेकॉर्ड ब्रेक भव्य तब्बल एकोणसाठ फुटी रांगोळी त्यांनी काढण्याचा विक्रम केलेला आहे. विविध रांगोळी स्पर्धेचे परीक्षक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. Zee News, I B N Lokmat इत्यादी चॅनलने त्यांची या कार्याची दखलसुद्धा घेतलेली आहे. विविध उपक्रमाचे सकाळ, लोकमत, सामना, पुण्यनगरी अशा एकशे पन्नासपेक्षा अधिक वेळा स्थानिक व राष्ट्रीय पातळीवर वर्तमानपत्रात सुद्धा त्यांची या कार्याची दखल सुद्धा घेतलेली आहे. तर मंडळी, ही होती नंदकुमार शिंदे उर्फ खंड्यादादा यांच्या कार्याची ओळख. तर मंडळी, आपण फक्त असे बोलतोय की हा माणूस काय ही भाषा बोलतो. तर मंडळी, दिसतं तसं नसतं, म्हणून अर्ध्या हलकुंडानं कधी पिवळं व्हायचं नसतं. म्हणूनच मंडळी, मी पुन्हा पुन्हा सांगेल, एखाद्या माणसाला नाव ठेवण्यापेक्षा, एखाद्या माणसाच्या भाषेवर जाण्यापेक्षा त्याच्या कार्याची प्रथमतः तुम्ही शहानिशा करा. आणि मंडळी, नंदू शिंदे यांची ओळख तुम्हाला कशी वाटली, नंदू शिंदे यांची कला तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी GTinfo चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला येत असतात. चला तर मंडळी, आज घेऊया निरोप. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कलावंत. धन्यवाद.